Smart Ahmednagar News.
मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत अहमदनगरमध्ये उसळला ओबीसींचा जनसागर. बिहार, आंध्र प्रदेश प्रमाणे महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणना करा, मंत्री छगन भुजबळ यांची मागणी. 360 कोटी खोटे रेकॉर्ड बनवण्यासाठी दिले खोटे दाखले तर ओबीसी आरक्षण संपुष्टात येईल. दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है. आपण ओबीसींसाठी शेवटपर्यंत लढणार. कुठल्याही दबावाला बळी न पडता सर्व समाजाने एकत्र येऊन लढावं. आपल्याला आमदारकी, मंत्रिपदाची कुठलीही फिकीर नसून ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण शेवटपर्यंत लढणार आहोत. त्यामुळे कुठल्याही दबावाला बळी न पडता संपूर्ण ओबीसी समाजाने एकत्र येऊन लढलं पाहिजे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव एल्गार मेळावा आज अहमदनगर येथे पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री आमदार महादेव जानकर, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार प्रकाश शेंडगे, मुस्लिम ओबीसी संघटनेचे शबीर अन्सारी, प्रा लक्ष्मण हाके, सत्संग मुंडे, प्रा PT Chavan, Pandurang Abhang, Kalyan Dale, Shankarrao Lige, Daulatrao Shitole, doctor Sudarshan Gherde, doctor Sneha Sonkate, JD Tandel, Andhale Maharaj, Meennath Pande, Arun Kharmate, Abhay Agarkar, Anil Nikam, doctor Nagesh Gawali, Vishal Walkar, Bhagwan Phulsoundar, Ambadas Garudkar यांच्यासह ओबीसी भटके विमुक्त समाजातील बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. उपसंपादक Shubhada Bingardive, bureau report, smart Ahmednagar news.
20 वर्ष विधानसभेमध्ये आमदार होत होते. लढायला लागतं, रडून काही होत नाही, लढावं लागतं. आता मगाशी सुद्धा माझ्या अनेक सहकाऱ्यांनी सांगितलं, अरे बाबा, तुम्ही 27 तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेकाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही, म्हणजे झाला.
कशाला बसता? मिळालं ना तुम्हाला? आज 4 दिवस झाले, या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे. डीजे वाजवला जातो रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत. जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते. आपण जिंकलो, आम्हाला मिळालं.
Smart Ahmednagar News.